नमस्कार, Rajani Kalbhor Kitchen मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत भरली भेंडी. भेंडी चिकट होऊ नये यासाठी मी काही टिप्सही सांगणार आहे. तसेच अगदी मोजक्या घरगुती साहित्यामध्ये लज्जतदार भरली भेंडी कशी बनवायची हेही आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भेंडी चिकट होऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, भेंडी स्वच्छ धुवून एकदम कोरडी करून घ्यायची. म्हणजे अगदी प्रत्येक भेंडी कपड्याने पुसून कोरडी करून घ्यायची. भेंडी पूर्णपणे कोरडी झाली की कट करायची. भेंडीचा मागचा व पुढचा भाग कट करून घ्यायचा. त्यानंतर ज्या साईडने भेंडी जाड असते त्या साईडने वांग्यासारखे 4 कट मारून घ्यायचे. काही जण मसाला बाहेर येऊ नये म्हणून भेंडीला पोटामध्ये उभा एकच कट देतात व त्यामध्ये मसाला भरतात. आपण सगळ्या भेंडीला वांग्यासारखे 4 कट मारून घेतले. भेंडीत भरण्यासाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले. थंड झाल्यावर त्याची साल काढून घ्यायची. भरल्या भेंडीसाठी लागणारे साहित्य पाहूया. भाजून साल काढलेले शेंगदाणे, लसूण, लाल मिरची पावडर, हळद, जिरं, मोहरी, तेल, कढीपत्ता, मीठ, चिरलेली भेंडी, कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा जिरं, 18 ते 20 लसूण पाकळ्या, 2 चमचे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून पाणी न टाकता मिक्सरला फिरवून घ्यायचे. लसणामुळे वाटणाला थोडा ओलसरपणा येतो. मसाला हाताने एकजीव करून घ्यायचा. मसाला भेंडीमध्ये भरायचा. भेंडी हाताने अशी मिटून घ्यायची. सगळ्या भेंडीमध्ये मसाला असाच भरून घ्यायचा. आपल्या सगळ्या भेंड्या भरून झाले. शिल्लक राहिलेला मसाला साईडला असाच ठेवायचा. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचे. इतर भाज्यांपेक्षा भरल्या भेंडीला थोडे जास्त तेल टाकावे, त्यामुळे ही भेंडी चिकट होत नाही. तेल गरम झाले की त्यात मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यात जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा. मसाला भरलेली भेंडी टाकायची. शिल्लक मसाला तसाच ठेवायचा. भेंडी तेलावर 3 ते 4 मिनिट परतून घ्यायची. गॅस एकदम बारीकच ठेवायचा. 2 मिनिट भेंडीवर झाकण ठेवायचे. एक वाफ येऊ द्यायची. 2 मिनिटांनंतर भेंडी हलवून घ्यायची.
आता राहिलेला मसाला भेंडीवर टाकून परतून घ्यायचा. परत एकदा 3 ते 4 मिनिटांसाठी भेंडीवर झाकण ठेवायचे. झाकण काढून भेंडी हलवून घ्यायची. भेंडी जर एकदम कोवळी व ताजी असेल तर नुसत्या वाफेवरही शिजते. तुम्ही पाहू शकता ही नॉनस्टिक कढई आहे, त्यावर झाकणही एकदम तंतोतंत बसते, त्याची वाफ अजिबात बाहेर जात नाही. वाफेचे परत पाण्यात रूपांतर होते, त्यामुळे वाफेवर भेंडी शिजते. पण जर वाफ बाहेर जात असेल तर भेंडी शिजताना त्यावर 2 ते 3 चमचे पाणी टाकावे किंवा भेंडी जर चिकट वाटत असेल तर त्यावर तुम्ही लिंबाचा रस किंवा 2 चमचे दही टाकू शकता, त्यामुळे भेंडीचा चिकटपणा जातो. साधारणतः 2 ते 3 वेळा झाकण काढून भेंडी हलवून घ्यायची, म्हणजे भेंडी खाली करपत नाही किंवा लागत नाही. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची. परत मिनिटभर झाकण ठेवायचे. झाकण काढायची. भेंडी छान शिजली आहे. आपण लिंबाचा रस किंवा दह्याचा वापर न करताही आपली भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. तुम्ही जर याच पद्धतीने भेंडी केली तर तुमचीही भेंडी अजिबात चिकट होणार नाही आणि भेंडी न खाणारेही भेंडी आवडीने खातील. भरलेली भेंडी तुम्ही डब्यासाठीही देऊ शकता किंवा दुसरी एखादी साईड डिश म्हणूनही भरलेली भेंडी बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.